हॅलो नमस्कार तुम्ही पाहत आहात लोकमत सणावारासंबंधित पूजेच्या साहित्यांची खरेदी तुम्ही माझ्यासोबत करतच असता आणि आता लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे आणि मार्गशीर्षाचे गुरुवार यंदा चार आले आहेत आणि मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी महालक्ष्मीचं पूजन घरोघरी केलं जातं आणि सुंदर असं महालक्ष्मीचं रूप सजवलं जातं आणि तेच महालक्ष्मीचं रूप तुम्ही घरच्या घरी कसं सजवू शकता आणि ते साहित्य तुम्हाला कुठे मिळणार आहे हेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे ही खरेदी तुम्ही करू शकता डोंबिवलीला डोंबिवली ईस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी दोन मिनिटाच्या वॉकिंग वर तुम्हाला रामनगर येथे यायचं आहे शिव रोड रोडवर तिथे श्री साई सुगंधी या नावाची ही शॉप आहे इथे तुम्हाला महालक्ष्मीसाठी लागणारे वस्त्र दागिने आणि एकापेक्षा एक सुंदर सुबक असे मुखवटे सुद्धा मिळणार आहे चला तर मग ते कोणत्या प्राईज मध्ये आणि कोणत्या साईज मध्ये इथे मिळणार आहे बघूयात चला तर मार्गशेष गुरुवारच्या पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहे आणि आपण सुरुवात करणार आहोत सुंदर अशा मुखवट्यापासून आणि इथे असलेल्या साहित्यांची माहिती आपल्याला देणार आहे दीप खूप खूप स्वागत आहे तुमचं नमस्कार सो या वर्षी काय नवीन आहे मुखवट्यामध्ये या वर्षी जसं आपण बघतो गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी डिझाइन पॅटर्न मॉडेलमध्ये काहीतरी चेंजेस आहेत मुखोट्याचे तशा प्रकारे वेगवेगळ्या अलंकाराने सजवलेले मुखोटे तर हे साधे मुखवटे तर आहेत यांच्याकडे हे याची स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्याकडे बेसिक सर्वात प्लेन सिंपल सत्तर रुपयापासून स्टार्टिंग सेव्हन्टी रुपीज पासून okay. आणि जे साधे तुम्हाला हवे असतील मुखवटे तर अगदी सत्तर रुपयापासून आहे आणि त्याच्यानंतर गोल्डन वर्क केलेलं आहे ओके आपण खूप सुंदर दिसतंय शंभर रुपयाचा हा मुखवटा सिंपल आणि ज्यांना एकदम सोबत जरीच गोल्डन पाहिजे ते हा आणि सत्तर रुपयापासून स्टार्टिंग होऊन याच्या यांच्याकडे जे मुखवटे आहेत ते एकापेक्षा एक आणि सुंदर सजवलेले आहेतच आणि याही व्यतिरिक्त जर तुम्हाला पूर्ण सजवलेली महालक्ष्मी हवी असेल तर ती सुद्धा यांच्याकडे आहे तर ती सुद्धा आपण बघणारच आहोत तर आधी मुखवटे बघून घेऊयात तर हे बघू शकता तुम्ही तर हे मटेरियल कुठलं कुठलं आहे मेच्योरिटी फायबर बेज आहे ओके आणि सिलेक्टिव्ह ओके आणि ही कुठले आहे हा मतल हे hey, पीयूटी बेस वरती पूर्ण स्टोन वर्क सजवलेलं आहे. तर हे आपल्या परीने आपल्याला सजवून घेता येतं का? जर आपल्याला जसा हवा असेल. नाही, हे आम्ही ऑलरेडी रेडीमेड सजवून ठेवतो. बरं. रेडीमेड पूर्ण सजवलेले जायचं. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला व्हेरायटी, कलर कॉम्बिनेशन, बॅकग्राउंड कलर सगळे डिफरेंट डिफरेंट मिळो. ओके. खूप सुंदर असे सजवलेले मुखवटे आहे. एकापेक्षा एक आणि कलर कॉम्बिनेशन तर भरपूर आहेत. तुम्हाला आवडणारे कलर्स आणि त्याचे वस्त्र तुम्ही घेऊ शकता त्याच रंगाचे आणि छान आपली महालक्ष्मी सजवू शकता तर हा स्टोन वर्कमध्ये मुखवटा तुम्ही बघू शकता आणि कवडीची डिझाईनसुद्धा इथे ती दिलेली आहे आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये हा मुखवटा आहे आणि अगदी तुम्ही रंगीबेरंगी वस्त्र परिधान करून दिलीत तर हा मुखवटा अगदी उठून दिसणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकता भरपूर अशी व्हेरायटी आहे त्याच्यानंतर एकवीराळीचा मुखवटा सुद्धा आहे अगदी साधे मुखवटे हवे असतील तर साधे मुखवटे आहे आणि सजवलेले मुखवटे हवे असतील तर हे तुम्ही बघू शकता हा मुखवटा आणि साईज एक सारखेच असतात स्टँडर्ड असतात आपला जे नारळ असतो त्याच्यावरती okay. त्यानुसार एकदम स्टँडर्ड बनवलेले ओके okay. कोल्हापूर महालक्ष्मी okay. त्यांची आपल्याकडे स्टँडर्ड पेक्षा मोठ्या साईज मध्ये अवेलेबल आहे okay. रिक्वायरमेंट आहे कस्टमर्सची की जम्बो साईज पाहिजे म्हणून आता हा आपण मुखोटा बघूया हे स्टँडर्ड साइज मध्ये या वर्षाचा सर्वात लेटेस्ट आणि एकदम अपडेटेड न्यू डिझाईन महालक्ष्मी म्हणजे हे मागच्या वर्षीचं डिझाईन तुम्ही बघू शकता आणि हे आत्ताचं लेटेस्ट डिझाईन तुम्ही बघू शकता एकदम पूर्ण कार्विंग वाले मोठे एकदम स्टँडर्ड साईज चे आणि मोराची डिझाईन तुम्ही बघू शकता एज इट इज रेप्लिका आहे तर बघा गुरुवारी जेव्हा आपण कलशाची स्थापना करतो त्यावरच ते मुखवटे लावले जातात अगदी त्याच साईजचे हे मुखवटे आहेत आणि तुम्हाला हवे ते आणि हव्या त्या डिझाईनमध्ये हव्या त्या किमतीमध्ये तुम्हाला इथे मिळणारच आहे आणि भरपूर व्हेरायटी आहे बघा एकापेक्षा एक, एक रत्नजडीत असे सजवलेले आहे कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर हे आपण जे एकविरा बघितली ओके प्लेनमध्ये सजवलेली एकविरा देवी आहे ओके तर हा बघा एकविरा आईचा मुखवटा जो आहे प्लेनमध्ये आणि तुम्हाला रत्नजळीत सजवलेला हवा असेल तर अशा पद्धतीने आणि जर तुम्हाला घरीच तुमच्या पद्धतीने सजवायचा असेल तर हा साधा सिंपल मुखवटा तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही सजवू शकता आता मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसाठी अनेक जण चांदीचे मुखवटे पितळेचे मुखवटे घेत असतात मात्र बजेटनुसार आणि ते वजनानेसुद्धा भारी असतात त्याच्यासाठी ते घेत नाहीत तर त्याच्यासाठी उत्तम उपाय आहे हा फायबरचे आणि पी ओ पी पासून बनलेले असे मुखवटे तुम्ही लावू शकता आणि हे पीओपीचे पीचे किंवा फायबरचे असतील तर ते तुम्ही वर्षानुवर्ष सुद्धा वापरू शकता अतिशय सुंदर असे डिझाईन टोन मध्ये तुम्ही हा खोटा बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही इथे नारळामध्ये तुम्ही अगदी इथे असा बसवू शकता आणि खूप रत्नजळीत असे सजवलेले आहे आणि जर तुम्हाला याला नथ परिधान करून द्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करून देऊ शकता आणि प्रत्येक याला जसं कानातली वेअर करून द्यायची असतील तर त्याच्यासाठी सुद्धा इथे होल दिलेले आहेत आणि हा बघा आणखी अप्रतिम असा सजवलेला मुखवटा आहे बरं सगळ्या मुखवट्यांची किंमत काय आहे तरी आपण आता जसं बघितलं हे प्लेन मुखवट्यामध्ये त्याची रेंज सत्तर रुपयाची आहे okay. गोल्डन एम्बोजिंग आपण बघू हे कोल्हापूर महालक्ष्मी लेटेस्ट एकदम ते थ्री रुपीज आहे फक्त okay. आता हे आपण महालक्ष्मी जे गोल्डन मध्ये बघितली ही सजवलेली महालक्ष्मी आहे फाय हंड्रेड देवी आपल्याकडे दोन याच्यात आहे एक, एक, एक प्लेन मध्ये एक सजवलेली आहे जे प्लेन वाली आहे ते सव्वा तीनशे आहे आणि जे सजवलेली एकविरा देवी आहे ते साडेचारशे रुपये आहे चारशे पन्नास रुपये त्याच्यानंतर आपण बघू जे फेसमध्ये जे सजवलेले फेस आहेत ते आपल्याकडे दोनशे वीस दोनशे चाळीसच्या रेंजमध्ये आहे हे टू ट्वेंटी रुपीस आहेत हे टू फोर्टी रुपीस आहेत याच्या व्यतिरिक्त दुसरे अजून याच्यापेक्षा जास्त खडे लावलेले एकदम पूर्ण सजवलेले मुखुटे आपण इकडे बघतोय हेवी वर्कमध्ये स्टोन वर्क मध्ये हे थ्री yes. एटी रुपीस हे पण तशा प्रकारे थ्री एटी मध्ये डिफरंट कलर कॉम्बिनेशन वरती सगळे केलेले आहेत नंतर आपण याच्यापेक्षा अजून हेवी वर्क मध्ये बघूया इकडे फाय हंड्रेड रुपीस म्हणजे प्रत्येक मुखवट्यामध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन पॅटर्न कलर कॉम्बिनेशन अनुसार सगळ्यांची रेट आहे ओके सगळे होलसेल रेट मध्ये आपल्याकडे एकदम त्याच्या व्यतिरिक्त आपण हे एकदम एक्सक्लुझिव्ह बघूया रियल फेस लुकिंग स्किन टोन मध्ये फार सुंदर दिसत आहे याची काय प्राइस असेल तरी साधा एकवीसशे रुपयाच्या रेंज मध्ये स्किन टोन मध्ये आपल्याकडे वर्षानुवर्ष वापरू शकतो वर्षानुवर्ष वापरू शकतो आणि मेन याचं जे मटेरियल आहे ना ते फायबर पेक्षा अजून चांगलं मटेरियल आहे पीओपी बेस मटेरियल yes. आणि हे जे स्पेशली मुखोटे ते प्लास्टिक बॉक्स मध्ये प्रॉपरली तुम्हाला मिळेल की तुम्ही okay. युज केल्यानंतर पण परत हे करू शकता हे आपण wow. बघूया स्किन टोन मध्ये हे तेराशे पन्नास आहे म्हणजे हे टिपिकल एक दुर्गा देवीचं लुक मध्ये बघा आपण मुखोटे दोन हजार वाले पण बघितले oh. एकवीसशे पण बघितले आणि सत्तर शंभरच्या मध्ये पण बघितले आणि मध्यम पाचशे सातशेच्या मध्ये पण बघितले पण तुम्ही बघाल तर छोट्या असेल तरी त्याला फिनिशिंग एकदम शार्पच घ्या दिसत तर यांच्याकडे महालक्ष्मीचे जे मुखवटे आहेत ते एकापेक्षा एक आहे आणि सुंदर रत्नजळीत असे मुखवटे आहे आणि बरेच जण म्हणतात की किंमत सांगत नाही तर सुद्धा यांनी सांगितल्यात तर त्या किमतीचे मुखवटे तुम्हाला इथे मिळणार आहे आणि मुखवटे व्यतिरिक्त महत्त्वाचं असतं ते देवीचं वस्त्र देवीच्या वस्त्रांमध्ये सुद्धा भरपूर अशी व्हेरायटी आहे अगदी लहान साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत यांच्याकडे महालक्ष्मीची वस्त्रं आहेत कारण बरेच जण आहे ते कलशाची स्थापना करतात किंवा कळशीवर महालक्ष्मीची स्थापना करतात तर अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजमध्ये ही वस्त्रं आहेत एकापेक्षा एक आहेत सुंदर आणि जरीची वस्त्रं आहे, जरी आहे। अगदी आपण चार गुरुवारासाठी चार रंगाची वस्त्रंसुद्धा तुम्ही इथनं घेऊ शकता आणि ही वस्त्र कलशाला किंवा कळशीला कशी नेसवायची ते सुद्धा आपण बघणार आहोत तर ही वस्त्र तुम्ही बघू शकता एकापेक्षा एक आहेत सुंदर जरीचे ही वस्त्र आहे कलर कॉम्बिनेशनसुद्धा तुम्हाला एकापेक्षा एक, एक दिसणार आहे आणि अगदी छोट्या साईजचे जी वस्त्र आहे ते तर मी तुम्हाला दाखवतेच आहे पण यावर्षी काय नवीन आहे ते आधी दाखवते तर तुम्ही ही जरीची वस्त्रं बघू शकता आणि बघा हेवी क्वालिटीमध्ये सुद्धा आणि डबल टोनमध्ये म्हणजे डबल रंगामध्ये सुद्धा ही वस्त्रं तुम्हाला बघायला मिळणार आहेत हे बघा खूप भारी भारी आहेत एकापेक्षा एक आणि जसं मी सांगितलं की चार गुरुवारी तुम्ही चार देवीचे कलर्स निवडू शकता हा बघा हिरवा रंग फार अप्रतिम दिसतोय ग्रे कलर आणि ग्रे, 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 ग्रे कलर हवा असेल तर ग्रे कलर सुद्धा आहे आणि बरेच जण व्हाईट कलर आणि कॉम्बिनेशन मध्ये सुद्धा करतात तर हा एक ग्रे कलर सुद्धा आहे आणि बरेच जण व्हाईट आणि मध्ये आणखी कलर कॉम्बिनेशन सुद्धा तर याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळते तर इथे आपण एक ड्रेस बघणार आहोत हा एक ऑरेंज कलरचा कलर आहे तो मला फार आवडला कलर कॉम्बिनेशन आणि ती वस्त्र जी आहे खूप मस्त आहे हे कलर अगदी देवीला आकर्षित करतात आणि आपल्या घरची जी महालक्ष्मी आहे तुम्ही अशा रंगीबिरंगी वस्त्रांनी नक्कीच सजवू शकता अगदी अप्रतिम दिसेल हे बघा याला असं ओढणीसुद्धा आहे, जी तुम्ही तु आहे तुम्ही की तुम्ही अशी लावू शकता आणि इझी टू वेअर आहे अगदी अशा पद्धतीने तुम्ही कलशाला असं बांधून दिलं की तुमची देवी तयार तर बघा या वस्त्रांची किंमत तर मी सांगणारच आहे पण अगदी साधे सिंपल वस्त्र हवे असेल तर हे सुद्धा यांच्याकडे आहे याच्यामध्ये भरपूर कलर तुम्हाला मिळतात आणि हवे ते कलर तुम्ही निवडू शकता आणि ही सगळे स्मॉल साईज सर्वात स्मॉल आणि स्टार्टिंग साईज एकदम okay. मिनी साईज आणि हे किती रुपीज पासून स्टार्टिंग अरे वा फक्त एकशे तीस रुपयापासून हे वस्त्र तुम्हाला मिळत आहे आणि ही सर्वात लहान साईज आहे त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर स्मॉल साईज आपण थोडीशी त्याच्यापेक्षा मोठी मोठी स्मॉल मध्येच जाते अशी बघायला तर त्याच्यामध्ये हे व्हाईट वरती हे कलर बॉर्डर कलरचं कॉम्बिनेशन केलं आहे व्हाईट कलर जसं मी सांगितलं की हे बॉर्डर कॉम्बिनेशन तुम्ही निवडू शकता याच्यामध्ये व्हेरायटी आहेत आणि त्याच्यानंतर ही कुठला पॅटर्न म्हणता त्याला पॅटर्न याच्यामध्ये okay. सुद्धा वेगळे वेगळे कलर आहेत बघा छान ग्रीन कलर पिंक कलर निळा कलर आणि हे म्हणजे जसं हे एकशे तीस रुपयापासून स्टार्ट आहे तर मीडियम आणि जास्त हाय रेंज कुठली आहे बघा हे आपण एकशे तीसचे बघितले त्याच्यानंतर ह्याच्यात कलर कॉम्बिनेशन तुम्हाला बरेच भेटतील व्हरायटीमध्ये हे टू फॉर्टी रुपीजच्या रेंज बर त्याच्यानंतर आपल्याकडे हे जे पट्टी झरी बॉर्डरची लेरी पॅटर्न आहे हे टू नाईन्टी रुपीजच्या रेंज मध्ये जसं आपण बघितलं ह्याच्यात पण तुम्हाला कलर कॉम्बिनेशन व्हरायटी बरेच मिळतील बर हे लेहरिया पॅटर्न मध्ये तुम्ही थोडे हेवी वर्कचे बघू शकता आणि याच्यापेक्षा आणखी भारी आणि हेवी हवे असतील तर हे आहेत हे स्मॉल साईज मध्ये कलर आहेत वर्क वाले ड्रेस आहे वा okay. फक्त दोनशे ऐंशी रुपयामध्ये हा ड्रेस आहे आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला चार कलर दिसत आहेत तर असे चार गुरुवारसाठी तुम्ही चार कलर नक्कीच निवडू शकता आणि हे वॉशेबल आहेत तर ते आपण वर्षानुवर्ष वर्षा वापरू शकतो आणखी वस्त्रांमध्ये कुठल्या साईज आहेत का जसं आपण आता बघितलं स्मॉल साईज मध्ये दोन साइज बघितलं आता आपण हे बघूया मिडियम साईज एकदम मध्यम साईज आहे डबल कलर मध्ये डबल शेड मध्ये आपण बघते सिंगल शेड मध्ये हे व्हाइट टोन वरती आहे हे प्लेन मध्ये आपण बघतोय पैठणी बॉर्डर मध्ये हे आपण महालक्ष्मी पॅटर्न बघतोय सगळे डिफरंट पॅटर्न व्हरायटी कलर कॉम्बिनेशन म्हणजे सगळे अवेलेबल आहे आपल्याकडे ओके याची रेंज आपल्याकडे टू फोर्टी रुपीस पासून स्टार्टिंग आहे मिडीयम साईज ची टू रेंज आहे थ्री फोर्टी रुपीज ची रेंज आहे आपण याच्यात अजून एक त्याच्यापेक्षा अजून हेवी मध्ये बघूया हे बनारसी साडी मध्ये झरी बॉर्डर चे जे आहेत हे हो। पण आहे आपल्याकडे याच्यात हे आपण बघू शकतो इकडे वेगवेगळे ग्रे। कलर कॉम्बिनेशन्स आहेत त्याच्यात छान पिंक कलर सुद्धा आहे डबल टोन मध्ये याच्यात पण डबल टोन कलर आहे लाईट आणि डार्क चे शेड आहे प्योर झरी बॉर्डर चे वस्त्र आहेत ह्याच्यानंतर प्लेन मध्ये मोठ्या साईज बघू जम्बो साईज मोठ्या साईज आहे ज्यांची मोठी कळशी असते okay. स्पेशली त्याच्यासाठी प्लेन बॉर्डर बॉर्डरची ड्रेस आहे त्याच्यानंतर आपल्याकडे डबल शेड मध्ये पण आहे वुमेन्सच्या आउटफिट मध्ये पण डबल शेड ची खूप ट्रेंडिंग आहे सध्या लाईट डार्क असे शेड ची डबल टोन म्हणतात त्याला मोठ्या मध्ये पण आपल्याकडे हे लेटेस्ट व्हाइट गोल्डन वरती कॉम्बिनेशन आहे आणि ज्याच्यात आपण बघितले झरी बॉर्डर मध्ये झरी बॉर्डर मध्ये झंबो साईज याच्यामध्ये पण भरपूर एकदम डार्क कलर मध्ये हा कितीला आहे मोठे साईज मोठ्या साइज मध्ये आपल्यापासून आपल्याकडे सव्वा तीनशे रुपये पासून स्टार्टिंग आहे okay. हे प्लेन जे आहे त्याच्यात पण कलर्स आहेत फायव्ह टू सिक्स कलर चे आहेत हे थ्री ट्वेंटी फायव्ह रुपीजच्या रेंज मध्ये नंतर आपण हे ड्युअल टोन मध्ये बघते ते सवा चारशे रुपयाच्या मध्ये आणि हे एकदम प्रीमियम झरी बॉडलचे आहेत ते साडे सातशे रुपयाच्या रेंजमध्ये याच्यासोबत तुम्हाला मोठा दुपट्टा पण मिळेल इन्क्लुडिंग ऑल ड्रेसेस जे आपण बघतायत ना ए टू झेड सगळ्या ड्रेसेस मध्ये आपल्याकडे दुपट्टा इन्क्लुडिंग आहे आपण बघतोय हे वस्त्र आलं पूर्ण असं हे इझी टू तु, तुम्हाला फिट आहे ओके फक्त कळशाला बांधायचं त्याच्यावरती जसं आपण हे दुपट्टा आहे मोठा हे असं हे करून त्याच्यावरती अटॅच असायच करायचे खूप भारी दिसत आणि हे बघा एवढ्या मोठ्या साईज ची असं वाटेल की तुम्ही साडीत नेसवली आहे देवी आणि इझी स्टेप ड्रेस आहे फक्त खूप सुंदर आणि या साड्या कशा नेसवायच्या ते सुद्धा एकदा दाखवा म्हणजे आपल्या ज्या कस्टमर आहेत त्यांना ते इझी पद्धतीने ते yes. महालक्ष्मी सजवू शक शकतो शकते yes. तर बघा हे अशा प्रकारे तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी पूजन करू शकता अशा प्रकारे आपली महालक्ष्मी सजवू शकता तर इथे असलेले ज्या सर्व साहित्य दिसत आहेत जसं दागिने आहे वस्त्र आहे आणि ज्या फुलमाळा किंवा वेणी आहेत मुखवटा आहे तर अशा प्रकारचे हे सर्व साहित्य तुम्हाला यांच्याकडे मिळणार आहे मात्र हे कसे लावायचे कारण घरी गेल्यावर आपल्याला कळत नाही की हे नेमकं कसं करायचं तर याचा एक डेमोसुद्धा ते देतील तर हे साहित्य तुम्ही इथनं खरेदी करू शकता आणि आपण सुद्धा सांगितलेली आहे साईज सुद्धा सांगितले आहे तर आपल्याला हव्या त्या किमतीमध्ये आणि हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे साहित्य नक्कीच खरेदी करू शकता तर हे आपण साहित्य जर घेऊन गेलं तर कशा पद्धतीने आपण कळशीला लावतोय ते आपण दाखवू शकता बघू हे आपण एक कळशी घेतली ओके असं okay. नारळ बसवला याच्यावरती yes. आपल्याला हे सेम लुक असं जसं एकदम कोल्हापूर महालक्ष्मीच एज इट इज लुक आपल्याला जर कळशीवरती करायचं असेल असं स्टिफ लुक वस्त्रसाठी तर आपल्याकडे हे कळश कडी म्हणून येतं प्रकार हे आपल्याकडे आहे आपण विकतो पण शॉप वरती हे वन एटी रुपीज ला मेटल आहे प्रॉपर छान तर बघा फक्त एकशे ऐंशी रुपयाला हे स्टँड फिक्स करायचं असं कळश वरती ओके याच्याने मेन तुम्हाला ड्रेस दागिने गजरे ते एकदम बांधायला आणि हे करायला एकदम व्यवस्थित मला हे होईल ओके मी जसं okay. ह्याला बांधतोय ह्याच्याने wow. बांधल्याने ड्रेस ची okay. ना wow. wow. जे स्टिफनेस आहेत पूर्ण ड्रेस ची जे पद्धत आहे ते एकदम प्रॉपर येणार म्हणजे ज्या साईजचा आपल्याला हवा असेल तर आणि पूर्ण हुबेहू असा दिसला पाहिजे त्याच्यासाठी हे स्टँड आहे किंवा जर yes. कळशीच्या आपण गळ्याला बांधला तर हा ड्रेस खाली येतो याच्याने मेन बेनिफिट आहे की तुम्हाला तुमचे जे ड्रेस तुम्ही तुमच्या मनानुसार थोडे मोठे साईजचे ज्याची बॉर्डर थोडी मोठी दिसते ते पूर्ण हे कडीचं हेल्प हेल्पने तुम्ही प्रॉपर करू शकता हे बघा हे मी जसं बांधले हे तुम्ही बघू शकता ड्रेसची एकदम स्टिफनेस प्रॉपर आली आहे तर ह्याच्यानंतर आपण मुखोटा बसूया मुखोटा तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती मी हे प्लेस केलेत कानातले हे मुखोट्याला असं बांधलंय हे आपण मुखोट्याला आता कडीवरती बांधूया फिट करूया ओके तर बघा आपण आता वस्त्र परिधान करून दिले कलश स्थापना अशा प्रकारे जर केलीत तुम्ही तर मग नंतर त्याला मुखवटा सुद्धा लावू शकता आणि त्याच्यानंतर आता दागिने त्याच्यानुसार तुम्हाला इझी ते करता येत आता आपण पहिले वस्त्र बसवलं मुखवटा बसवलं महालक्ष्मी देवीचं नंतर ठोशी बसवली आहे आपण इकडे महालक्ष्मीचं जे मेन ज्वेलरीचं पूर्ण हे दागिने ते आपण बसून दाखवूया तर बघा हे जे दागिने आता परिधान करून दिलेले आहे ते सर्व प्रकारचे दागिने तुम्हाला इथे मिळणार आहे सो तुम्हाला आवडणारे दागिने देवी लक्ष्मीसाठी तुम्ही खरेदी करू शकता आणि त्यानंतर ही अशी ओढणी लावायची आहे तर बघा अशा पद्धतीने तुम्ही ओढणी पिन अप करून देऊ शकता आणि छान अशी आपली महालक्ष्मी सजलेली आहे त्यानंतर जर तुम्हाला गजरे वगैरे लावायचे असेल तर ओरिजिनल गजरे तुम्ही लावू शकता मात्र तुम्हाला असे हवे असतील तर हे सुद्धा यांच्याकडे आहेत उपलब्ध आणि ही आपली महालक्ष्मी तयार झाली आहे तर मार्गशीर्ष गुरुवारसाठी महालक्ष्मीची जे साहित्य आहे सजवण्यासाठी तर हे इथे तुम्ही बघू शकता तर अशा पद्धतीने तुम्ही ही आपली महालक्ष्मी सजवू शकता आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे नथ परिधान करून दिलेली नाही आहे तर तुम्हाला नथ हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही लावून देऊ शकता आणि ही जी नथ आहे तशी स्टिकॉनची जर तुम्हाला हवी असेल तर स्टिकॉनची पण लावू शकता ओरिजिनल आणि त्याला होल दिलेले असतात मुखवट्याला तर तशीसुद्धा तुम्ही परिधान करून देऊ शकता तर बघा किती सुंदर असं रूप महालक्ष्मीचं आहे तर मार्गशीर्ष गुरुवारसाठी अशा प्रकारे तुम्ही महालक्ष्मीचं साहित्य नक्कीच खरेदी करू शकता आणि आपल्या महालक्ष्मीला अधिक आकर्षक बनवू शकता तर बघा एकापेक्षा एक, एक सुंदर मुखवटे दाखवले रत्नचरित मुखवटे दाखवलेत आणि सुंदर वस्त्रसुद्धा अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत असे वस्त्र दाखवलेत दागिने सुद्धा हे तुम्हाला इथे मिळणारच आहेत तर अशा पद्धतीने आपली सुंदर अशी महालक्ष्मी मार्गशीर्षसाठी तयार आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर असे व्हेरायटी बघायला मिळणार साईज मिळणार आणि स्टँडसुद्धा मिळणार आहे तर बघा मार्गशीर्ष गुरुवारसाठी महालक्ष्मी पूजेसाठी लागणारं साहित्य तर आपण दाखवलंच शिवाय मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्तजयंती आहे किंवा खंडोबा षडरात्रोत्सव आहे तर याच्यासाठी आपण अखंड दीप लावतो किंवा कधीही तुम्हाला अखंड दिवा लावायचा झाला तर मला एक अशी वस्तू दिसली आहे अखंड दीप दिसला आहे सो मी इथे आवर्जून तुम्हाला दाखवते तर हे असे आपल्याकडे जे न विजणारे अखंड दीप आहे ते तर आहेतच शिवाय छान असे डिझाईनदार आहे पण हे तुम्ही काहीतरी वेगळं बघू शकता हे बघा छान ग्लास पण आहे आणि याची दिव्याची वाद तुम्हाला कमी जास्त करायची असेल तर असं आपण बऱ्याचदा बघितलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून मात्र तुम्हाला हा दिवा इथे येऊन घेता येऊ शकतो तर बघा असा हा सर्वात छोटा साईज आहे याच्यापेक्षा तुम्हाला मोठा साईज हवा असेल तर तसे साईजसुद्धा इथे अवेलेबल असेल आणि हा जो माझ्या हातामध्ये बघता आहे तो जवळजवळ एक हजार रुपयाला आहे तर अशा पद्धतीचे अखंड दिवेसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे याही व्यतिरिक्त पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य तुम्हाला या एकाच दुकानामध्ये मिळणार आहे तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीचे हे वस्त्र आहेत आणि कुठलेही देवासाठी लागणारी जे आसनं वगैरे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे आहेत पितळीची भांडीसुद्धा आहेत पितळीच्या मूर्ती आहेत अखंड दिवे जे तुम्हाला दाखवले ते सुद्धा आहेत तर जसं सांगितलं महालक्ष्मी जस ज्या पद्धतीने सजवून दिलेली आहे त्याच्यामध्ये भरपूर अशी व्हेरायटी दागिन्यांमध्ये तुम्हाला बघायला मिळतात नत नथ आहे हे बघा लक्ष्मी हार आहेत किंवा कानातले आणि अशा वेण्यासुद्धा यांच्याकडे आहेत तुळशी आहे तर अशा भरपूर अशा व्हेरायटी तुम्हाला दागिन्यांमध्ये रत्नजडीत दागिनेसुद्धा एकापेक्षा एक, एक हार आहेत मोत्यांचे हारसुद्धा यांच्याकडे आहेत हे बघा आणि त्याच्यानंतर वस्त्रांमध्ये तर एकशे एक क्वालिटी आहे तुम्हाला जो कलर हवा आहे तसे कलर तुम्ही इथनं निवडू शकता मोठ्या साईजमध्ये अगदी छोट्या साईजमध्ये सुद्धा आणि हे कलर कॉम्बिनेशन तर तुम्हाला आधी पण दाखवले तिथे भरपूर अशा व्हेरायटी आहेत इथे सुद्धा तुम्ही बघू शकता मोठ्या साईजमध्ये हे वस्त्र आहेत बघा भरपूर असे कलर आहेत त्याच्यात जो कलर तुम्हाला आवडतो तो कलर तर तुम्ही घ्याच शिवाय याच्यामध्ये चार गुरुवारचे चार रंगसुद्धा तुम्ही निवडू शकता बघा आता ज्यांना साधी सिंपल आणि कमी किमतीमध्ये मुखवटे आणि वस्त्र हवे असतील दागिनेसुद्धा हवे असतील तर असे सेटसुद्धा यांच्याकडे रेडीमेड तयार आहेत हे सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता जसं कळ्या दाखवल्या तर या कळ्यासुद्धा यांच्याकडे आहेत आणि त्याच्यानंतर वेण्यांमध्ये भरपूर अशी कलर आणि वेणी तुम्हाला बघायला मिळते हे बघा गुलाब अगदी ओरिजिनल असल्याचा हा लूक येतो छान तर अशा पद्धतीच्या वेण्यासुद्धा तुम्ही गौरीसाठी घेऊन जाऊ शकता आणि दागिन्यांमध्ये भरपूर अशा व्हेरायटी आहे तर हे बघा मंगळसूत्रांमध्ये बरेच प्रकार आहेत मंगळसूत्र तुळशी आहे आणि हे असे दागिने तर हे अशी पुतळी माळ म्हणतात याला तर ह्या अशा माळासुद्धा आहेत बोरमाळ आहे आणि अशी दाणी त्याला म्हणतात तर अशा प्रकारचे सरसुद्धा खूप सुंदर असे दागिने यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि अगदी आतमध्ये ज्या पद्धतीने महालक्ष्मीचे मुखवट्या सकट महालक्ष्मी, महालक्ष्मी सजवून दाखवली तर असे डेमो सुद्धा इथे ठेवलेले आहे तुम्हाला आवडणाऱ्या महालक्ष्मीचे मुखवटे तुम्ही घेऊ शकता तशी वस्त्र तशी दागिने सुद्धा यांच्याकडे आहेत तर हे बघू शकता तुम्ही छान असे एकापेक्षा एक सजवलेले आहे तर बघा मार्गशीर्ष गुरुवारसाठी महालक्ष्मी पूजेसाठी विशेष खरेदी आज आपण दाखवले आणि याही व्यतिरिक्त सणावारासाठी लागणारं पूजेचं साहित्य आहे ते एकाच दुकानामध्ये आपल्याला मिळणार आहे तर तुम्ही ती खरेदीसुद्धा इथे करू शकता आणि मार्गशीर्ष गुरुवारसाठी किंवा मार्गशीर्ष महिन्यासाठी भरपूर असा नवीन कलेक्शन यांच्याकडे आलेला आहे सो तुम्ही इथे येऊन ही खरेदी केलं तर तुम्हाला प्रत्येक आवडीनुसार ती वस्तू खरेदी करता येईल जसं मुखवटे दागिने किंवा वस्त्र एकापेक्षा एक भारी आहेत आणि जेवढे आम्हाला दाखवता येतील तेवढे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे काहींच्या किमती सांगणं शक्य नाही आहे मात्र तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे भेट देऊन त्या वस्तू आपल्या चॉईसनुसार निवडू शकता आणि त्याच्यानंतर त्या खरेदी करू शकता आणि इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तो अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय परत एकदा तुम्हाला या दुकानाचा सा ॲड्रेस सांगते तुम्ही जर डोंबिवलीला आलात तर डोंबिवली ईस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी दोन मिनिटाच्या वॉकिंगवर तुम्हाला रामनगर इथे यायचं आहे शिव मंदिर रोडवर तिथे श्री साई सुगंधी या नावाची ही शॉप आहे इथे येऊन तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता याही व्यतिरिक्त पूजे संबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सुचवा त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू पाहत रहा लोकमत सखी